हे राज्य सरकारनं मनावर घेतलं पाहिजे, विरोधी पक्षांना देखील हे मनावर घेतलं पाहिजे. नाही तर उगीच सर्वपक्षीय बैठक बोलवा, अमुक बोलवा, तमुक बोलवा आणि तू त्याच्यावर ढकल आणि तू याच्यावर ढकल, असं नाही. तुमच्या दम आहे ना, प्रत्येक समाज बोलतोय ना की मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, चला या पद्धतीनं द्या, मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करा, आरक्षणाची टक्केवारी वाढवा आणि जातीय जनगणना करा आणि मागासले पण प्रत्येक समाजाचा चेक करा. चला होऊन जाऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी. तुमची पण जे राजकीय पक्ष आहेत तुमची पण कळून जाईल की किती मानसिकता आहे, कुठल्या समाजाला आरक्षण द्यायचंय. आणि हा आरक्षणाचा प्रश्न एकदाचा कायमचा संपवा. आणि महाराष्ट्र तुमच्या मनात प्रश्न आहे, सर जर आपण हे ओबीसीचं 19%, त्यात मराठा समाजाचं 10% टाकलं, ते आरक्षण झालं 29%, मग हे टिकल कसं कोर्टात? मी तेच सांगतोय, मी परत बोलतोय की मी अंधाधुंद बोलत नाही, मी घटनेत टिकेल असाच फॉर्म्युला मी सांगितलेला आहे. हे पहिल्यांदा केल्याशिवाय मराठा समाजाचं आरक्षण टिकणारच नाही. काय मग कुठला सध्या बिद्या जरी कोर्टात गेला, हे असं केलं आणि पुढे मी सांगतो ते पद्धतीनं, तरी ते आरक्षण टिकेल. कुणीही त्याला विरोध करू शकत नाही किंवा चॅलेंज करू शकतं, पण ते कोर्टात टिकेलच, 100% टिकेल. या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. देखील सुप्रीम कोर्ट मी ज्या पद्धतीनं जो डाटा मागितलाय तो डाटा मागेल, जे आरक्षण दिलंय ते उडून टाकेल वरचं आणि परत म्हणेल की हा डाटा घेऊन या, जातीय जनगणनेचा त्यांचं मागासले पण किती आहे आणि त्यानुसार तुम्ही आरक्षण द्या आणि पुन्हा आम्ही ठरवू, सुप्रीम कोर्ट म्हणेल की हे बरोबर आहे की नाही. त्याच्यामुळे आपण आधीच हा डाटा कलेक्ट करू, निर्णय आताच्या आता घ्या, वर्षभराच्या आत पूर्ण प्रश्न निकाली होतील, महाराष्ट्राचा आरक्षणाचा प्रश्न संपून जाईल, इतर विकासाच्या मुद्द्यावरती आपल्याला लढता येईल. आपण नुसार आहे, भारतीय राज्यघटनेनुसार मराठा समाजाला 50% आत आरक्षण मिळेल आणि तेही कुठल्याही समाजाचं नुकसान होणार नाहीये. प्रत्येक समाजाला त्याचं जेवढी लोकसंख्या आहे त्या समाजाच्या जे ते म्हणतात ना की ज्याची जेवढी भागीदारी त्याचं तेवढी हिस्सेदारी, त्या पद्धतीनं ते आहे. पूर्ण मी गोष्टी याच्यामध्ये सांगणार आहे की सुरुवात आपण करणार आहोत की मराठा समाजाला आजपर्यंत दिलेलं आरक्षण जे 2 वेळा दिलंय किंवा आता तिसऱ्या वेळी दिलेलं आहे, 2 वेळा ते टिकलं नाही, ते कशा रीतीनं दिलंय, तिथे काय चुका झालेल्या आहेत त्या आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की एकूण आरक्षण महाराष्ट्रात आणि राज्यात किती आहे किंवा केंद्रामध्ये किती आहे ते पण आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर मराठा समाजाला 50%च्या आत ओबीसी प्रवर्गामध्ये आणि इतर समाजाचं नुकसान न होता पण ते आरक्षण कसं द्यायचंय ते पण आपण बघणार आहोत. चौथा भाग बघणार आहोत की जे आपण 50%च्या आत मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत, कुठल्याही समाजाचं नुकसान न होता ते कोर्टात पण कशा रीतीनं टिकलं पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. नाहीतर उगीच मी सांगितलं की बुवा असं असं आरक्षण द्या आणि ते उद्या कोर्टात नाही टिकलं, तसं नाही, ते कोर्टात देखील टिकेल. आणि प्रत्येक समाज जो आहे, जे SC ST समाज असेल, OBC समाज असेल किंवा NT ABCD समाज असेल, SBC समाज असेल, पूर्ण जे महाराष्ट्रातले जे समाज आहे त्या प्रत्येक समाजाने हा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. आणि याचनुसार जर आरक्षणाचा वाटप जर केलं, आरक्षणाची जर विभागणी केली तर पुढचे 10 ते 20 वर्ष आरक्षणाचा प्रश्न या महाराष्ट्रातून 100% संपून जाईल, सर्व समाजाला न्याय मिळेल असा हा फॉर्म्युला आहे. पूर्ण तुम्ही बघायचा आहे, पूर्ण मी तुम्हाला या एक एक स्लाइडच्या माध्यमातून मी सांगणार आहे.
पहिला मुद्दा आहे की मराठा समाजाला आजपर्यंत 3 वेळा आरक्षण दिलेलं आहे, 2 वेळा आरक्षण टिकलेलं नाहीये. काय चुका झाल्या होत्या आपण फास्टमध्ये बघणार आहोत. हे आहे की 21 मार्च 2013ला नारायण राणे यांच्या समितीनं मराठा समाजाच्या आरक्षण देण्यासाठी एक समिती नेमली. त्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार आहे, नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली. त्यांनी असं सांगितलंय की मराठा आणि कुणबी हे एकच असल्याचा अहवाल त्यांनी दिला. ही महत्वाची गोष्ट आहे. आज भरपूर जण किंवा हे पण विरोध करतायत की मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र द्यायची गरज नाही, मराठा आणि कुणबी एकच आहेत, हे यांनी शिफारस केलेली आहे. तुम्हाला म्हणणार प्रूफ काय, भरपूर आहेत. आपल्या युट्यूब चॅनलच ABP माझा आहे, बोल व्हिडिओ आहे, की असे भरपूर चॅनल आहेत, त्यांनी दिलंय की शिफारस तुम्ही पण वाचून घेऊ शकता. म्हणजे प्रूफ तुम्हाला पण कळून जाईल की मी पण ऑथेंटिक बोलतोय आणि सत्य आहे ते. कुणबी समाजाप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण द्या अशी शिफारस त्यांनी केली आणि 25 जून 2014ला तेव्हाचे मुख्यमंत्री जे होते पृथ्वीराज चव्हाण यांनी मराठा समाजाला त्यांची शिफारस मान्य केली आणि मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं, पण ते 50%च्या वर दिलं, ओबीसी प्रवर्गात दिलं नाही, विशेष प्रवर्ग करून दिलं. इथे चूक झालेली आहे, आपण ती चूक पण बघणार आहोत, कारण की विशेष एका समाजाला आरक्षण देता येत नाही, हे बघणार आहोत आपण. 14 नोव्हेंबर 2014ला मुंबई हायकोर्टानं ते आरक्षण रद्द केलं. त्याच्यानंतर महाराष्ट्रात सत्तांतर झालं आणि देवेंद्र फडणवीस सरकार आणि शिवसेनेचं सरकार आलं, भाजप आणि शिवसेनेचं, आणि महाराष्ट्रात 58 मोर्चे निघाले. पुढे बघणार आहोत आपण आता. आणि त्यानंतर त्या मोर्चांची दखल घेतली सर्वांची आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळी होते, त्यांनी 2018ला जस्टिस गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मागासवर्गीय आयोग नेमला. हे बरोबर केलं त्यांनी. पहिल्यांदा जी नारायण राणे समिती होती त्यांना आरक्षण देण्याचा अधिकार नव्हता, कारण की समितीला अधिकार नसतो कोण मागास ठरवायचा, तो असतो राज्य मागासवर्गीय आयोगाला. राज्य मागासवर्गीय आयोग त्याचे अध्यक्ष जस्टिस गायकवाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी नेमलं, बरोबर केलं. त्यांनी ठरवलं, या राज्य मागासवर्गीय आयोगाने पूर्ण सर्वे केला 6 महिन्यात आणि एक अहवाल दिला की मराठा समाज मागास आहे आणि यांनी 16% आरक्षण दिलं देवेंद्र फडणवीस सरकारने. आणि त्याच्यानंतर हे 16% आरक्षण दिल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयात ते टिकलं, पण आरक्षणाची टक्केवारी कमी केली. शिक्षण आणि नोकरीमध्ये 12 आणि 13% त्यांनी आरक्षण केलं, पण ते टिकलं, हरकत नाही कमी झालं तरी. त्याच्यानंतर जून 2021 मध्ये मात्र सुप्रीम कोर्टात भरपूर हेअरिंग झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाने मात्र ते रद्द केलं. काही जण आता विरोधी पक्ष आहेत किंवा सत्ताधारी आहेत, भाजपवाले म्हणतात की अमुक अमुक सरकार होतं म्हणून ते हे गेलं, हे सगळं हे झालेलं आहे. पण आपण बघणार आहोत की आता नेमक्या ह्या चुका काय झालेल्या आहेत. हे दुसऱ्यांदा आता मराठा समाजाचं आरक्षण हे उडालेलं आहे, रद्द केलेलं आहे. आता पुढे बघणार आहोत आपण. त्याच्यानंतर आता अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्ट 2023ला ते उपोषणाला बसले. त्यांचे उपोषण चालू असतानाच तिथे जवळपास छत्रपती संभाजीनगरला सरकारचा कार्यक्रम होता, सरकारकडून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झाला, लाठीचार्ज हल्ला झाला, सर्व गोष्टी आपल्याला माहित आहेत. मनोज जरांगे पाटलांची ही मागणी होती की बाबा 2 वेळा आरक्षण दिलेलं आहे, 16% त्याचं हायकोर्टात टिकलं एकदा, पण ते पण 12-13% आहे, ते टिकलेलं नाही सुप्रीम कोर्टात. त्याच्यामुळे आता 50%च्या आत आरक्षण द्या ही मूळ मागणी त्यांनी केली. त्याच्यानंतर त्यांनी उपोषण केल्यानंतर तिथे मुख्यमंत्री वगैरे त्यांचं मंत्रिमंडळ गेलं आणि तेव्हा शिंदे समिती जी नेमली ती आधीच नेमली होती, त्याला मुदतवाढ वगैरे वगैरे दिली. त्याचं कार्य हेच होतं की ज्या कुणबी नोंदी आहेत मराठा समाजाच्या तर त्या शोधण्याचं काम आहे काय की, कारण की मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावरती जे कुणबी नोंदी आहेत त्या आढळल्या आहेत भरपूर, 2-3 लाख, पण मूळ जे दस्तावेज होते ते इथं निजामांचं राज्य होतं, त्याच्यामुळे मिळू शकलेलं नाही आहेत, पण भरपूर प्रमाणात या शिंदे समितीनं ते शोधलेलं आहे, त्या पद्धतीने ते महत्वाचं आहे, त्यांनी केलं. बाकी पण 57 लाख नोंदी त्यांनी शोधल्या, सगळे सोयरेचा कायदा मागणी केली, पूर्ण गोष्टी आहेत. आता आपण मेन मुद्दा करणं सुरू करणार आहोत की नेमकं मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून 50%च्या आत आरक्षण द्यायचंय, तेही इतर समाजाचं नुकसान न होता आणि तेही सुप्रीम कोर्टात देखील ते टिकलं पाहिजे या पद्धतीनं हे मी सांगणार आहे, परफेक्ट पद्धतीनं आहे. चला पुढे जाऊयात आपण आता. मेन मुद्दा हा आहे की आज राज्यामध्ये आरक्षण किती आहे, केंद्राचं आरक्षण आहे. मूळ एक मुद्दा महत्वाचा आहे की आरक्षण हे फक्त तीनच प्रकारे दिलं जातं, एक SC, ST आणि OBC. आता जे EWS जे आलेलं आहे हे केंद्र सरकारनं घटना दुरुस्ती केलेली आहे, जी घटनेत नव्हतं त्यांनी नंतर ऍड केलेलं आहे, हे केंद्र सरकारने घटना निर्मिती करून टाकलेलं आहे. ते सुप्रीम कोर्टानं सध्या तरी वैध ठरवलेलं आहे. म्हणजे केंद्रामध्ये SC समाजाला 15%, ST समाजाला 7%, 7.5%, OBC समाजाला इथे कुठेही प्रवर्ग वगैरे नाहीये, फुल 27%चं रिझर्वेशन दिलेलं आहे आणि EWS ला 10% असं जवळपास 60% राऊंड फिगर आरक्षण आहे. तिथे कुठेही असे NTA, NTB, NTC, D किंवा SBC असे प्रवर्ग केंद्र सरकारच्या आरक्षणात नाहीत, हे राज्याच्या आरक्षणात आहेत. ही स्पष्ट गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि उरलेलं जे आहे ओपन, जे सर्वांसाठीच असतं, ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. ती जवळपास 40% त्या जागा इतर सर्वांसाठी, अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी, म्हणजे सर्वांसाठी जे रिझर्व्ह आहेत त्यांच्यासाठी पण आणि जे ज्यांना आरक्षण नाही त्यांच्यासाठी पण त्या उपलब्ध असतात. त्याच्यानंतर आरक्षण हे 15% आहे. इकडे तुम्हाला एकदा क्लिअर दिसते का बघतो मी एकदा. ओके, क्लिअर दिसत आहे. आरक्षण जे 15% आहे, इकडे आपण केंद्र सरकारचं बघितलं, इकडे राज्य सरकारचं बघणार आहोत किती 15% आहे, 7.5% ते ST समाजाचं सेम आहे. OBCचं राज्यामध्ये 19% आरक्षण OBC याला आहे, OBC प्रवर्गाला, आणि इतर जे आहे 11%ची विभागणी ही NT ABCD आणि SBC असं इकडे 2% आरक्षण त्यांना दिलेलं आहे. आणि हे जवळपास NT ABCD यांचं 11% आरक्षण आहे. या पद्धतीने ते आहे. आता 15% आरक्षण कसं दिलंय हे पण महत्वाची गोष्ट आहे. SC आणि ST समाजाला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण दिलं जातं. म्हणजे त्यांची जेवढी लोकसंख्या आहे तेवढंच त्यांना आरक्षण दिलं जातं, पण ओबीसी प्रवर्गाला त्यांच्या लोकसंख्येच्या 50% आरक्षण दिलं जातं. म्हणजे कसं, समजा ओबीसी समाजाची लोकसंख्या आहे 52%, ही महत्वाची गोष्ट आहे, हे कळलं तर आरक्षण कळलं मी पुढे काय सांगतोय ते. ओबीसी समाजाची समजा संख्या आहे 52%, याला 50% म्हणजे याचे भागिले 2 असं 27% आरक्षण केंद्रात दिलेलं आहे. ही महत्वाची गोष्ट आहे, हे ओबीसी साठी आहे. आणि घटनेत फक्त 3च प्रकारचं आरक्षण दिलं जातं, चौथ्या प्रकारचं आरक्षण हे नरेंद्र मोदी सरकारने घटना दुरुस्ती करून टाकलंय, ही एक महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे असं तिसरं सोडून चौथं आरक्षण देता येत नाही, राज्याला तर तसा अधिकार नाही, ही एक महत्वाची गोष्ट आहे. तुम्हाला हे राज्यात इथं कसं दिलेलं आहे ते पण मी पुढे बोलणार आहे त्याच्यावरती, ती एक महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर <clears throat> इथे बघितलं आपण 15% SC समाजाची लोकसंख्या आहे, ती कधी आहे 16.5% जवळपास ती आहे जनगणनेनुसार 2011च्या. मग राऊंड फिगर आपण 15% आरक्षण दिले, हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यामध्ये जाती किती आहेत तर 1108 जाती भारतामध्ये त्या आहेत आणि महाराष्ट्रात 1108 पैकी 59 जाती महाराष्ट्रात आहेत, कमी जास्त एखादी दोन होऊ शकते. SC समाजाला तेवढा आहे, ST समाजाला 7.5% आरक्षण आहे, ओके, त्यांची लोकसंख्या 8.5% आहे. त्याच्यामध्ये जवळपास 744 जाती आहेत 2011च्या जनगणनेनुसार, म्हणजे त्यांचं पॉप्युलेशन, त्यांची लोकसंख्या मोजली गेलेली आहे. पण मेन मुद्दा इथं आहे की ओबीसी समाजाची 52% लोकसंख्या आहे, ज्याच्यात मराठा समाज पण आहे, पण ही आकडेवारी 1931ची आहे, म्हणजे स्वातंत्र्याच्या आधी जनगणना झाली, स्वातंत्र्यानंतर जनगणना केलीच नाही. म्हणजे कुणाच्या कास्टची किती पॉप्युलेशन आहे हा डाटाच आपल्याकडे अवेलेबल नाही, त्याच्यामुळे सगळा घोळ झालेला आहे. तर आता पुढे आपण जाणार आहोत की नेमकं मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून कशा पद्धतीने आरक्षण द्यायचंय हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी काही गोष्टी समजून घ्या की ओबीसीला आरक्षण हे मंडळ कमिशन दिलेलं आहे. त्या मंडळ कमिशननुसार भारतात ओबीसी प्रवर्गामध्ये 3743 जाती आहेत, ही एक महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्याच्या 346 जाती आहेत आणि त्या 346 जाती ज्या ओबीसी मध्येच आहेत त्या 346 मध्येच मुस्लिम समाजाच्या 37 जाती पण त्याच्यात आहेत, ही पण एक महत्वाची गोष्ट आहे. आता नरेंद्र मोदी सरकार आल्यानंतर किंवा त्याच्या आधीच कमी जास्त रोहिणी आयोग नेमला की ओबीसी मध्ये सध्याच्या कंडिशनला किती जाती आहेत काय, तर त्यांनी सांगितलं की 2633, कमी जास्त इकडे तिकडे एक दोन लक्षात घ्या, तेवढ्या जाती आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि EWS जे आहे, जे नरेंद्र मोदी सरकारने घटना दुरुस्ती करून आरक्षण दिलेलं आहे, ते EWS आरक्षण ते आहे, त्याच्यात 10% ते दिलेलं आहे. आता मेन मुद्दा आहे, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून 50%च्या आत इतर कुठल्याही समाजाचं आरक्षणाला नुकसान न होता हे आपल्याला द्यायचं आहे, ते नेमकं कसं द्यायचं आहे, मूळ मुद्दा येथे आहे, बघणार आहोत आपण आता. आता बघणार आहोत की ओबीसी समाजाला महाराष्ट्रात आरक्षण आहे. आता SC ST चा विषयच येणार नाही, कारण की त्याच्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यायचंच नाही, इकडे पण द्यायचं नाही, EWS ला पण द्यायचं नाही, त्यांचा विषयच नाही, आपण त्याबद्दल बोलणारच नाही. मेन मुद्दा आहे, महाराष्ट्रात ओबीसी समाजाला 19% आरक्षण आहे.
NT ABCD यांचं 11% यांना पण विषय नाहीये. SBC जे 50%च्या वर आहे तरी देखील ते टिकलेलं आहे अजून, ते 2% SBC ते पण हरकत नाही. मेन मुद्दा आहे, हे जे 19% OBC म्हणून दिलेलं आरक्षण महाराष्ट्र सरकारमध्ये आहे ते पहिल्यांदा 19% आहे. त्या 19%मध्येच मराठा समाजाचा समावेश करायचा, पण डायरेक्ट 19% टाकल्यानंतर मग ते म्हणतील की आमचं नुकसान होईल. मग आपण काय केलेलं आहे, जे दोन वेळा आरक्षण दिलंय मराठा समाजाला, EWS SCBC, sorry EWS नाही, मराठा समाजाला दोन वेळा आरक्षण दिलंय SCBC, तर SCBCचं 10% आरक्षण आपण याच्यात टाकलेलं आहे आणि याची एकूण टक्केवारी 29% झालेली आहे. आता तुमच्या मनात लगेच प्रश्न आला असेल की सर 50%च्या वर आरक्षणच टिकत नाही, मग तुम्ही इथलं 10% वाढवून काय होणार आहे? म्हणजे हे 29%, हे 11% आणि हे 2%, असं झालं 42%. SC ST आणि EWS सोडूनच दिला आपण, ते जर धरलं तर परत व्हायले 72%. तुमच्या मनात प्रश्न आहे सर, जर आपण हे OBCचं 19% त्यात मराठा समाजाचं 10% टाकलं, ते आरक्षण झालं 29%, मग हे टिकल कसं कोर्टात? मी तेच सांगतोय, मी परत बोलतोय की मी अंधाधुंद बोलत नाही, मी घटनेत टिकेल असाच फॉर्म्युला मी सांगितलेला आहे. हे पहिल्यांदा केल्याशिवाय मराठा समाजाचं आरक्षण टिकणारच नाही. काय मग कुठला सध्या बिद्या जरी कोर्टात गेला, हे असं केलं आणि पुढे मी सांगलो ते पद्धतीनं, तरी ते आरक्षण टिकेल. कुणीही त्याला विरोध करू शकत नाही किंवा चॅलेंज करू शकतं, पण ते कोर्टात टिकेलच, 100% टिकेल या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे 42% होईल पूर्ण आरक्षण OBC प्रवर्गाचं महाराष्ट्रामध्ये. आता चला मुद्दा समजलाय आपल्याला की मराठा समाजाचा OBCत समावेश करावा लागेल, 10% आरक्षण OBCचं वाढवावं लागेल. हे अशाला असंच इकडे कुठेही धक्का लागत नाही, काहीच होत नाही, इथे पण धक्का लागत नाही, आपण आरक्षण वाढवलंय. मग नेमकं आपण करायचंय कसं, ही एक महत्वाची गोष्ट आहे. चला पुढे जाऊयात आपण. आता मेन मुद्दा आहे, एकदा बघूत आपण की SC STच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागत नाही, त्यांचा विषय नाही, EWSचा विषय नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. OBC समाजाचं 29% आरक्षण आपण केलंय आता, पहिले 19% होतं. मराठा समाजाची एक जात आपण त्याच्यात टाकलेली आहे, हरकत नाही. त्याच्यानंतर OBC समाजातल्या 347 जाती हे आपण टाकलेले आहेत. आता हे सगळं करायच्या आधी आपणच कोर्टात जायचं, हे निर्णय घेतला आपण की आपणच कोर्टात जायचं. मग कोर्टात जायचंय, मग कोर्टात जाऊन काय करायचंय ही एक महत्वाची गोष्ट आहे. आता हे खूप आश्चर्य असेल की कोर्टात आपणच जायचं, हो जायचं. बघा ते सध्या बिद्या जायच्या आधी आपणच जाऊ कोर्टात. गेलो कोर्टात आपण, कोर्टात गेल्यानंतर पहिलं काम आपण करायचं की आम्ही हा निर्णय घेतलाय, महाराष्ट्र सरकारनं OBC प्रवर्गामध्ये मराठा समाजाचा समावेश केलाय, इतर कुठल्याही समाजाचं नुकसान न होता आम्ही स्वतः कोर्टात आलेलो आहोत. कोर्टामध्ये आम्ही प्रथमतः हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, तिथे आम्ही कॅवेट दाखल करणार की आमची बाजू ऐकल्याशिवाय तुम्ही निर्णय द्यायचा नाही. मग 2 वर्ष 1 वर्ष तर कोर्टात टिकतं आरक्षण, हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल.
तेव्हा आपल्याला काही डाटा कलेक्शन करायचं आहे, काही गोष्टी जमा करायच्या आहेत की ज्यामुळे आपलं आरक्षण हे घटनेच्या चौकटीत बसलं पाहिजे, कायद्यानुसार टिकलं पाहिजे. यानुसार आहे की 50%च्या वर आता हे पहिले आपण काम केलं की चला आपण कोर्टात कॅवेट दाखल केलं, पहिलं काम प्रॉपर आहे, सोपं आहे. याच्या आधीही देवेंद्र फडणवीस सरकारने केलं होतं म्हणूनच हायकोर्टात टिकलं आणि नंतर काही एखादं वर्ष हाय सुप्रीम कोर्टात पण टिकलं. चला हरकत नाही, पहिलं काम आपण केलं, आधी पण केलं. तर दुसरी कंडिशन आहे की 50%च्या वर आरक्षण दिलंय. तुमच्या मनात प्रश्न असेल की मास्तर काय सांगतंय बुवा, तर बघा की 50%च्या वर आरक्षण आहे. तुम्हाला इंदिरा सहानी खटल्यामध्ये जवळपास मला वाटतं 9 जजेसनी निर्णय दिला होता की 50%च्या वर आरक्षण देता येत नाही, पण अपवादात्मक परिस्थिती असेल, एक्स्ट्रा ऑर्डिनरी जर सिच्युएशन असेल तर तेव्हा आपल्याला ते आरक्षण देता येतं. तर दुसरं काम महाराष्ट्र सरकारचं आहे, जे की जस्टिस गायकवाड कमिशन किंवा आताचाही सुक्रे आयोग, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, या दोघांनी पण ते केलेलं आहे, ते आपल्याला तिथे मांडायचं आहे. त्यानुसार 50%च्या वर आरक्षण हे टिकेल अशा पद्धतीने तिथे मांडणी करायची आहे. जर समजा ते टिकलं नाही, हरकत नाही, आपल्याला काही हरकत नाही, आपल्याला प्रयत्न करायचा आहे. 2 नंबरचा पर्याय जरी मिस झाला तरी आपल्याकडे तिसरा रामबाण उपाय आहे, त्याच्यामुळे 100% आरक्षण टिकेल. जो आजपर्यंत महाराष्ट्र सरकारने वापरलेला नाही तो वापरायलाच पाहिजे. हा मुद्दा आहे की 2 आहे, एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन नाही प्रूव्ह करू शकलो आपण, हरकत नाही. तिसरा उपाय आहे जातीय जनगणना करायची आहे. महाराष्ट्रामध्ये SC, ST, OBC आणि इतर NT, ABCD आणि SBC, EWS किंवा सर्व जाती धर्माची पूर्ण जातीची जनगणना करायची आहे. आणि त्यानुसार आपण हा फॉर्म्युला सांगतोय, म्हणजे प्रॉपर ज्याची जेवढी भागीदारी, ज्याची जेवढी भागीदारी किंवा ज्याची जेवढी संख्या तेवढी त्याची भागीदारी किंवा त्याची तेवढी हिस्सेदारी या पद्धतीने ते आहे. प्रॉपर पद्धतीने मी तुम्हाला सांगतो की समजा OBC मध्ये 347 जाती आहेत, तर 347ला 347 जातींचं पूर्ण पॉप्युलेशन मोजायचं आणि त्यांचं लगेच मागासलेपण पण हे करणं गरजेचं आहे. म्हणजे समजा एखादी XYZ जात आहे, त्यांची संख्या 10% आहे आणि त्याच्यातलं मागासलेपण जर 5% असेल किंवा 3% असेल तर त्या पद्धतीने ते आपल्याला आरक्षण देणं गरजेचं आहे. किंवा एखादी 5% तर 5ला 5% पण ते मागास आहेत, तर त्या पद्धतीनं आपल्याला आरक्षण देणं गरजेचं आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. OBCच्या 347 जाती किंवा कमी जास्त असतील, त्याच्यात मराठा समाजाचा असेल त्यांचं पण मागासले पण किंवा त्यांची पण जनगणना करणं गरजेचं आहे. आणि NT, ABCD आणि SBC पूर्ण प्रत्येक समाजाची आपल्याला लोकसंख्या मोजणं गरजेचं आहे. ही लोकसंख्या मोजून काय होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हे पूर्ण एक 6 महिने किंवा एखादं वर्ष याला लागू शकतं, पण याच्यामध्ये 2 गोष्टी होतील. एक जातीय जनगणना केली जाईल आणि प्रत्येक समाजाचं मागासलेपण पण सिद्ध केलं जाईल, निदान OBCचं तरी. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. चला आता आपण मागासलेपण सिद्ध केलेलं आहे आणि पुढची स्टेप आपल्याला करायची आहे. काय करायची आहे की OBC समाजामध्ये 347 जाती आहेत, त्यांना 19% आरक्षण आहे. NT, ABCD जे आहे त्यांचं 3% आरक्षण, यांचं B वाल्यांचं 2.5%, हे 3.5%, हे 2% आणि SBCचं 2%. याच्यात जाती किती आहेत? याच्यात 347 प्लस जाती आहेत OBC मध्ये.
त्या पद्धतीनं यांच्या इथं 14 जाती आहेत. म्हणजे या 14 जातींचं जर पॉप्युलेशन आपण मोजलं आणि त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आणि मागासली याच्या प्रमाणात जर आपण आरक्षण दिलं तर प्रत्येकाला न्याय मिळेल का नाही? यांची संख्या समजा जास्त असेल तर जास्त आरक्षण मिळेल, काय हरकत आहे? जर प्रत्येक जर याचे जर प्रॉपर अनालिसिस केलं आपण, जातीय जनगणना केली की जे कोणाची संख्या एवढी आहे आणि त्याच्यानुसार त्यांचा जे फॉर्म्युला असतो त्यानुसार आपण जर त्यांचं पर्सेंट टू प्रोपोर्शन किंवा पर्सेंट टू रिप्रेझेंटेशन त्या पद्धतीनं आपण जर आरक्षण दिलं तर होऊन जातं हे कार्यक्रम. इथे जवळपास 35 जाती इथे आहेत. NTCला एक धनगर समाज आहे, समजा धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, यांची संख्या जर जास्त असेल तर यांना आता सध्या कमी आरक्षण मिळत असेल, मग त्या पद्धतीने जर विचार केला तर म्हणजे त्यांना पण न्याय मिळतोय. म्हणजे मराठा समाजासमवेत इतर समाजांना देखील त्यांच्या हक्काचं प्रॉपर, म्हणजे कोणी म्हणू शकत नाही की आम्हाला कमी आरक्षण आहे, आम्हाला जास्त आरक्षण आहे, कोणीच बोलू शकणार नाही. पुढचे 10-20 वर्ष काय कित्येक वर्ष महाराष्ट्रात आरक्षणाचा प्रश्नच उद्भवणार नाही की आरक्षण प्रॉपर पद्धतीने मिळेल. कोणीच कोणाला काही म्हणू शकणार नाही की आम्हाला कमी मिळतंय, आम्हाला जास्त मिळतंय, विषय संपून जाईल. पण ह्या पद्धतीनं जर केलं तर आता याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे की आपण ह्या गोष्टी करतोय, मग याचा काय फायदा आहे? तर आपण जातीय जनगणना करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक समाजाची लोकसंख्या मिळणार आहे प्रॉपर. त्याच्यानंतर प्रत्येक समाज किती मागास आहे हे पण आपण लगेच मागासवर्गीय आयोगाला सांगणार आहोत. लगेच तिथे आपण राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाला पण हे करू शकतो, म्हणजे केंद्रात पण आपण आरक्षण प्रॉपर पद्धतीने देऊ शकतो, ते पण आहे. त्याच्यानंतर आरक्षणाचं वाटप आणि विभागणी बरोबर होईल, म्हणजे ओबीसी प्रवर्गामध्ये जे 19% आहेत त्याच्यात पण आपल्याला काही विभाग करता येतील. ज्या मोठ्या जाती आहेत, जास्त प्रमाण आहेत त्या, किंवा ज्यांना आजपर्यंत लाभच भेटणार नाही त्याची आपण विभागणी करू शकतो, त्याच्यात मराठा समाज पण येऊ शकतो, हे पण महत्वाचं आहे. म्हणजे आपल्याला प्रॉपर संख्या कळेल त्या पद्धतीनं. त्याच्यानंतर लोकसंख्येच्या 50%च्या, म्हणजे समजा एखाद्या समाजाची लोकसंख्या 10% आहे, त्यांना 5% आरक्षण दिलं जातं, असं ओबीसी प्रवर्गासाठी असतं. SC ST साठी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणानुसारच दिलं जातं, हे पण एक महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे त्या प्रॉपर प्रदेश याच्यानुसार प्रत्येकाला न्याय हक्क याच्यातून मिळून जाईल. म्हणजे उद्या भांडणच होणार नाहीत, विषयच नाही महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा विषयच नाही. आणि मराठा समाजाला देखील 40 वर्षाचे आरक्षण नव्हतं, ते याच्या माध्यमातून मिळून जाईल. त्याच्यानंतर एक महत्वाची गोष्ट आहे की आता आपण जे वाढवलं 19% ते लगेच तुम्ही म्हणाल की सुप्रीम कोर्ट हायकोर्ट असं लगेच हे करत नसतं, 6 महिने 1 वर्ष थांबतो, त्याच्यात पूर्ण न्यायनिवाडे होतात, आपण त्याच्यात ही सर्व डाटा तिथे देऊ शकतो आणि तो सुप्रीम कोर्टाकडून मान्य करून घेऊ शकतो की आम्ही हे केलेलं आहे. आणि देशामध्ये कुठल्याच नाही, तर आता दोन जे सरकार आहेत, बिहार आणि मला वाटतं आंध्र प्रदेश दुसरं आहे, या दोन्हींनीही या पद्धतीनं हे जनगणना केलेली आहे. त्यांनी एक्स्ट्रा आरक्षण दिलं होतं, तर ते मात्र हायकोर्टाने तिथल्या बिहारच्या रद्द केलेलं आहे, सुप्रीम कोर्टाला जसं सध्या केस आहे. पण आपण हे 50%च्या आत आणू शकतो, पण ही प्रॉपर जातीय जनगणना केल्यानंतर ही महाराष्ट्र सरकारनं करणं गरजेचं आहे. आणि हा आरक्षणाचा प्रश्न हा कायमचा निकाली लागणं गरजेचं आहे आणि प्रत्येक समाजाला न्याय देता येईल या पद्धतीने ते आहे.
मागासवर्गीय आयोगाची नेमणूक मी ऑलरेडी बोललोय त्याच्याबद्दल की प्रत्येक समाजाचं मागासलेपण पण सिद्ध हे करायचंय की तपासायचंय, प्रत्येक समाजाचं तपासायचं कुठल्या समाजात किती मागास आहेत. म्हणजे असं होऊ नये की उद्या एखादा समाज म्हणेल की आमचं मागासलेपण तपासलं नाही आणि आम्ही मागास आहोत, मग परत ते होईल नाही. प्रत्येक समाजाचं मागासलेपण चेक करायचंय आणि त्याच्या प्रमाणात त्यांना आरक्षण देऊन टाकायचं आहे. आता सुप्रीम कोर्ट ठरवेल की नंतर मग जे वाढलेलं जे काही 10% आरक्षण असेल किंवा वेगवेगळे अजून आरक्षण वाढवायची गरज असेल तर ते सुप्रीम कोर्टच सांगेल की या पद्धतीने हे आरक्षण आहे, ही मांडणी केलेली आहे. म्हणजे आपल्याला बोलायची गरज पडणार नाही. कोर्टाकडून सर्टिफाईड म्हणजे पुढचे 10-20 वर्ष टेन्शन नाही, उद्या कोणी कोर्टात जायचीच गरज पडणार नाही. कारण की सुप्रीम कोर्टाच्या 9 जजेसनी इंदिरा साहनीचा खटला दिला होता. तर हा जो खटला आहे आपण मागणी करू शकतो की जवळपास 11 जजेसकडून हे द्या, म्हणजे पुढचे 10-20 वर्ष 30 वर्ष हे जवळपास इंदिरा साहनीचा आता 30 वर्ष झालं खटला आहे, परत त्याच्यावरती रिव्ह्यूच झालेला नाही, म्हणजे 30 वर्ष तरी कमीत कमी टेन्शन नाही, त्या पद्धतीने ते आहे. मी हे सांगतोय. त्याच्यात मी ऑलरेडी बोललोय ओबीसीचं 19% आरक्षण जे जशाल तसंच आहे, त्याला धक्का लागत नाही. मराठा समाजाचं 10% ह्या ओबीसी मध्ये करायचं आहे, म्हणजे ओबीसीचं आरक्षण एकूण 29% झालेलं आहे. आणि हे वाढलेलं आरक्षण जनगणना आणि मागासले पण चेक केलं की प्रॉपर ज्याच्या जेवढी संख्या तेवढी त्याला हिस्सेदारी मिळते, त्यामुळे वाद होण्याचा विषयच होत नाही. पण हे राज्य सरकारनं मनावर घेतलं पाहिजे, विरोधी पक्षांना देखील हे मनावर घेतलं पाहिजे. नाही तर उगीच सर्वपक्षीय बैठक बोलवा, अमुक बोलवा, तमुक बोलवा आणि तू त्याच्यावर ढकल आणि तू याच्यावर ढकल, असं नाही. तुमच्या दम आहे ना, प्रत्येक समाज बोलतोय ना की मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, चला या पद्धतीनं द्या, मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करा, आरक्षणाची टक्केवारी वाढवा आणि जातीय जनगणना करा आणि मागासले पण प्रत्येक समाजाचा चेक करा. चला होऊन जाऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी. तुमची पण जे राजकीय पक्ष आहेत तुमची पण कळून जाईल की किती मानसिकता आहे, कुठल्या समाजाला आरक्षण द्यायचंय. आणि हा आरक्षणाचा प्रश्न एकदाचा कायमचा संपवा आणि महाराष्ट्रातले इतर जे काही सामाजिक किंवा इतर जे काही विकासाचे प्रश्न आहेत ते हाती घ्या. या आरक्षणाच्या प्रश्नामध्ये आपल्याला जास्तीत जास्त दिवस अडकून बसायचं नाही. हा एकदा हा निर्णय घेऊन टाका. पुढच्या 6 महिन्यात किंवा वर्षभरात पूर्ण सायंटिफिक डाटा जो आधारनुसार जातीय जनगणना करा, आधारनुसार मागासले पण सिद्ध करा आणि पूर्ण डाटा सुप्रीम कोर्टाकडे स्वतःच घेऊन जा. हे सध्या बिद्या जे असतील हे विरोधात जायच्या आधी आपणच जा, कॅवेट दाखल करा आणि आम्ही हा डाटा घेऊन एवढ्या एवढ्या तारखेला येत आहोत, एक स्पेसिफिक तारीख द्या आणि त्या तारखेला जा आणि तिथे हे मांडा आणि चला निकाल द्या म्हणा सुप्रीम कोर्टाला. काय हे देशामध्ये असा ऐतिहासिक खटला, जबरदस्त खटला निकाली लागेल. आणि हा घटनापीठाकडून घ्या निर्णय, हा 11 जजेसच्या किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या जजेसचा घ्या, कारण की इंदिरा साहनीचा खटला हा होता. कुठे नरेंद्र मोदी सरकारला उगं आरक्षणाची मर्यादाच वाढवा हे वाढवा असं नाही. बरेच जण कमेंट करतील की आरक्षणाची मर्यादा वाढवा, येणं आरक्षण वाढेल सर, तमुक आरक्षण वाढेल. नाही बेटा, जरी आरक्षणाची मर्यादा वाढवली तरी देखील सुप्रीम कोर्ट मी ज्या पद्धतीने जो डाटा मागितलाय तो डाटा मागेल. जे आरक्षण दिलंय ते उडून टाकेल वरचं आणि परत म्हणेल की हा डाटा घेऊन या.
जातीय जनगणनेचा त्यांचं मागासले पण किती आहे आणि त्यानुसार तुम्ही आरक्षण द्या आणि पुन्हा आम्ही ठरवू, सुप्रीम कोर्ट म्हणेल की हे बरोबर आहे की नाही. त्याच्यामुळे आपण आधीच हा डाटा कलेक्ट करू, निर्णय आताच्या आता घ्या, वर्षभराच्या आत पूर्ण प्रश्न निकाली होतील, महाराष्ट्राचा आरक्षणाचा प्रश्न संपून जाईल, इतर विकासाच्या मुद्द्यावरती आपल्याला लढता येईल. आपण सर्व समाज म्हणून एकत्र या आणि हा निर्णय घेणं गरजेचं आहे. हा निर्णय सरकारने घ्यायला पाहिजे आणि ह्याच 2024 मध्ये हा प्रश्न निकाली झाला पाहिजे आणि 2025 पासून महाराष्ट्राला आणि देशाला विकासाच्या दृष्टीने आपल्याला घेऊन जायचं आहे. त्या पद्धतीनं सर्व समाज बांधव म्हणून आपण एकत्र यायला पाहिजे की हा आरक्षणाचा एकदाचा प्रश्न सुटू देत आणि पूर्ण महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी सर्व समाज बांधव आम्ही एकत्र येऊ आणि महाराष्ट्र नंबर 1 देशात परत एकदा आपण निर्माण करण्याचं सामर्थ्य आपल्या सर्वांकडे आहे. हा आरक्षणाचा प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये एक गोष्ट सांगायची राहिली की मराठा समाजाचा आता मागासले पण बरेच जण विरोध करतात. मराठा समाजाला आरक्षण दिलं की बऱ्याच जणांच्या पोटात दुखतंय, मग त्यांच्यासाठी पण टिकणं गरजेचं आहे की मराठा समाजाचं मागासले पण कसं सिद्ध करायचं जे 2 वेळा केलेलं आहे जस्टिस गायकवाड आयोगाने आणि मला वाटतं सुक्रे आयोगाने आताच्या लेटेस्ट 2024 मध्ये, तर त्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी एकच आहेत. जवळपास 2 लाख मराठवाड्यामध्ये अशा नोंदणी नव्या सापडलेल्या आहेत की जे मराठा आधी होते त्यांच्या टीसीवरती मराठा आहे पण त्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या, बस सफिशियंट आहे तेवढ्याच नोंदीच्या आधारे की मराठा आणि कुणबी एक आहेत. याचा कायदा आपल्याला याच्यात करायचा आहे आणि तो कोर्टात देखील टिकतो, कारण की मराठा आणि कुणबींमध्ये सोयरिकी होतात, रोटीबेटी व्यवहार आहेत, ते सुप्रीम कोर्टात टिकते, 100% टिकतंय. अजून किती पुरावे द्यायचे? 2 लाख तर पुरावे सापडले जवळपास की जे पहिले आता कागदावरती मराठा आहेत पण त्याच्या जुन्या ज्या आरक्षणासाठी लागतात 1970, 57 का 77 काहीतरी त्याच्या आधीच्या सापडले पाहिजे, त्या आमच्याकडे नोंदी आहेत. रोटी बेटी व्यवहार आहे, सोयरिकी झालेल्या आहे, त्याचे पूर्ण कागदपत्र आपण देऊ, 100% टिकेल. कोण सध्या बिद्या कोर्टात गेला तरी टिकेल, काही हरकत नाही. दुसरं, ओबीसी आरक्षणाची वर्गेवारी करायची आहे. लोकसंख्येच्या त्यांच्यानुसार त्यांच्या मागासलेच्या लोकसंख्या आणि त्याचं मागासलेपण त्याच्या प्रमाणानुसार त्यांना आरक्षण मिळेल. म्हणजे ज्याची जेवढी संख्या तेवढी त्याची भागीदारी आणि ती न्यायानुसार ती मिळून जाईल. त्याच्यानंतर हैदराबादचं गॅझेट, मुंबईचं गॅझेट आणि सातारा संस्थांचं गॅझेट हे देखील तिथे लागू करणं गरजेचं आहे, कारण की हैदराबाद तर अत्यंत गरजेचं आहे, कारण की आमच्याकडे पुरावेच नाही आहेत. पूर्ण पुरावे निजाम काळातले ते खरं घेऊन गेले किंवा ते नाही रेकॉर्ड रद्द झाले, ते घेऊन गेले, समजा निजामाच्या काळात त्यांनी जाळून वगैरे टाकले, त्या पद्धतीने ते आहे. बाकीच्या संस्थांना आहेत. हैदराबाद संस्था हे हैदराबाद हे राज्य 1948ला एक वर्ष लेट स्वातंत्र्य झालं, हे पण महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे हे टिकतं कोर्टामध्ये, बाकीचे टिकतील पण हे 100% टिकतं. आणि त्याच्यानंतर दर 10 वर्षांनी आपण आढावा घेऊ शकतो, जे सुप्रीम कोर्टाचाही निर्णय आहे की दर 10 वर्षांनी आरक्षणाचा आढावा घ्यायला पाहिजे, तो कोणी घेत नाही, हे सुप्रीम कोर्ट पण विसरतंय. आणि मराठा समाजाचं 2 वेळा आरक्षण उडून टाकलं, पण हरकत नाही, सर्व समाज आपण एकत्र येऊयात आणि हा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढूयात. आणि दर 10 वर्षांनी परत जे मागास असतील त्यांना मागास वर्ग त्याच्यात ठेवा, जे नसतील त्यांना बाहेर काढा, म्हणजे जे खरंच मागासले आहेत त्या समाजाला न्याय मिळेल, त्या लोकांना पण न्याय मिळेल. ही एक महत्त्वाची गोष्ट होती.
पूर्ण पोट तिडकीने हा व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन वेळा मी हे PPT बनवलं, दोन वेळा लाईट गेली, तिसऱ्या वेळा आता आलेलो आहे आणि तिसऱ्या वेळा हा रेकॉर्ड झालेला आहे. म्हणजे मराठा समाजाचं दोन वेळा आरक्षण रद्द झालेलं आहे, तिसऱ्या वेळा आता हे आरक्षण हे या पद्धतीनं जर दिलं OBC मध्ये तर मी स्पष्ट सांगतो की हे सुप्रीम कोर्टामध्ये टिकणार आणि कोर्टाकडूनच सर्टिफाईड होईल की मराठा समाजाचं आरक्षण हे योग्य आहे आणि इतर समाजाचं देखील आरक्षण योग्य राहील आणि पुढचे 10 ते 20 वर्ष आरक्षणाची भांडण्याची गरज आपल्याला पडणार नाही आणि महाराष्ट्राचा विकास जबरदस्त पद्धतीने होईल. जास्तीत जास्त समाज बांधवांनी, जे मराठा समाजाचे असतील ते किंवा इतर सर्व समाजांनी हा व्हिडिओ पाहावा. आपलं प्रामाणिक मत या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. भेटूयात अशा जबरदस्त लेक्चरसह पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.